पहलगाम इथं बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरली होती. पाकिस्ताननं केलेल्या या भ्याड हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान हा हल्ला होऊन दोन आठवडे उलटून गेल्यानंतरही कुठलीही कठोर कारवाई होत नसल्यानं भारतीयांमध्ये अस्वस्थता होती. दिवसागणिक वाढत होती, तर दुसरीकडे सीमेवर तणाव देखील अधिक तीव्र होत होता. अशातच तमाम भारतीयांच्या मनात घर करून राहिलेली चीड आणि या भ्याड हल्ल्याचा बदला भारतीय सैन्य दलानं अखेर घेतलाय. भारतीय सैन्य दलानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये एअर स्ट्राईक करत मुझफ्फराबादमध्ये नऊ ठिकाणांवर हल्ला केलाय. बुधवारी सकाळी म्हणजेच सहा मेला मध्यरात्रीच्या सुमारास ऑपरेशन सिंदूर पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ दहशतवादी ठिकाणांवर हल्ला करत ही एअर स्ट्राईक्स सक्सेसफुल केलंय. दरम्यान ही नऊ ठिकाणं नेमकी कोणती आहेत ते बघूयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा चोख प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं बुधवारी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ ठिकाणं एअर स्ट्राईक केली. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी सैन्यतळ नव्हतं आणि दहशतवादी ठिकाणावर वेचून अचूक हल्ला करण्यात आला. या नऊ ठिकाणांमध्ये बहवलपूर, मुरिदके, मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भिंबर, चक, अमरू, सियालकोट या ठिकाणांचा समावेश आहे. या हवाई हल्ल्यात या ठिकाणी असलेले अनेक दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त झालेत, ज्यामध्ये मुझफ्फराबाद, कोटली आणि बहावलपूरमध्ये सर्वाधिक विनाशाचं दृश्य पाहायला मिळालंय. त्यामुळे भारत फक्त इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो, हा संदेश या हवाई हल्ल्यातून आता संपूर्ण जगाला गेल्याचं बोललं जात आहे.